जिथं पाणी नाही, रोड नाही, जिथं माणसं नाहीत, या समाजाला न्याय कधी भेटणार आहे? या समाजाला मागच्या 70 वर्षापासून तुम्ही दाबून ठेवलंय. वसंतराव नाईकाच्या जन्मानंतर आम्हाला वाटलं होतं की आम्हाला आदिवासी समाजाचे आरक्षण भेटल, त्या ठिकाणी भेटलं नाही. आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रमाई चालू वेगेच, गामे गामे माई, तांडे तांडे माई चालू वेगोच. मार तमेन सेन हात जोडून विनंती छ। आता कोई मोटो छेनी, कोई नानक्या छेनी, आता कोई विद्वान छेनी, बुद्धिवान छेनी। तम हम जतरा भी तांडे माई आये जे कार्यकर्ता छा, तमारो हमारो सर्व आद्य कर्तव्य छ। एक वेळ मारे मारे दिले माई सेवालाल महाराजेर लोई जर विय, मारे सेवालाल महाराजेर लोईर माई प्रत्येक पेशी माई जर सेवालाल महाराज विय, तो मारो कर्तव्य छ। आयवाळे दने माई ई सरकार बंदुकेर गोळी जरी घालिय, तमार मुंड्या में हम ढार कताणी से हमारा ते नेता लोक उभरे वाच। काळजी मत करो मित्र हो, आरक्षण आपण मळान लेर छ। एक दनेर वात छेई। वसंतराव नाईक प्रयत्न कीधो, वे दिने कोनी। रामराव बापू जुकोण होता मुंबईना आंदोलन कीधो, वे दिने कोनी। दिल्लीना रामराव बापू बेटो, आरक्षण वे दिने कोनी। काले काले तोणे जे लोक माई वेत्ते कोनी उंदून घाल दिने। आपण वत कोई नेता छेनी, संसदे माई कोई नेता छेनी, एक आमदार छेनी, एक खासदार छेनी मित्रो। जे काही आमदार छ, म आज हमारे आमदार तुषार भाऊन हम विनंती कीधो, भाऊ जरी तम मुखेडेर आमदार विय, ते मराठवाडा माई गोरमाटी समाज तमार सामू आशाती देखरे छ, हमारा कोईतरी नेता चाहिए, हमारा पुढारी चाहिए। कारण म आज तमार मुंड्या में उंदून ये ठिकाणी निमंत्रित कीधो। मार समाज बांधवांनी एक विनंती, ही लढाई आज जर काही मोर्चा काढून थांबेवाळ छेनी, उपोषण करेती ही लढाई काही थांबेवाळ छेनी। आपल्याला 29 तारखेना नांदेड शहरेर ऊपर किमान 1 लाख ते 2 लाख, 2 लाख अतरा बंजारा समाज आपण किनवटेरे, नांदेडेरे महामोर्चा माय होता बलारे छा, तमेन मी विनंती करू छू। सवारा 50,000 ते 1 लाख लोक आपण किनवटेम जमारे छा। अतरा जोरेती समाज बांधव बारा आरो छ। इंदुन आशा वाटरी छ, इंदुन अपेक्षा वाटरी छ की कोनी बापू, मार बाल बच्चार भलो हो जाय, मार छपचार भलो हो जाय। ग्रॅज्युएट वेगे, पोस्ट ग्रॅज्युएट वेगे, अतरा शिकगे छपचार, घरे माई मा बापेन बोजा वेगे। छपचार काही खेतेम काम करेन तयार छेनी, शिके पडे छपचार घरे माई डगरे हिंडच। ये छपचारोन न्याय देर सारू, आपणे बाल बच्चाना सन्मानेती जगे सारू, तमेन आमेन आदिवासी संरक्षण देणो अत्यंत गरजेर छ मित्रो।
हमार केणो ई छ, साहेब तम सरकारेम छो, मुख्यमंत्री कनेर छो, मन तमेर विनंती करेर छ। एक आरक्षण छ, आपण हैदराबाद गॅजेट जर विचार कीदे, वो माई जे काही मराठा बांधवेन जे काही आरक्षण दिने छ, पण एक समाजेन तर संपूर्ण जर आरक्षण देरे हो, अरे हमार तो नोंदी आज कोनी, एक 1833 ती हम चुको, वो तो वो ये में वो गॅजेटेम छा। हमार काई हाल करनाके तम? अरे ये देशेर माई, ये देशेर माई एकच असो गोर समाज छ, 3,76,000 अतरा इंग्रजेन मारतानी जमीनेम गाड्यावाळो ईज गोरमाटी छ। हम ये देशेन शस्त्र पुरायेवाळ, एक देशे माईती ये इंग्रजेन आतेती धसाडेवाळ हमच गोरमाटी छा। आणि हम भटके लागे, हम भटके लागे, हमार कधी आरक्षण कोई विचार कोनी कीदे, हमार कोई नोंदी लीदे कोनी। 1956 माई साहेब, 47 एम देश स्वातंत्र्य वेगो। 56 मा बाबासाहेब आंबेडकर घटना लखनाको, जना घटना लखनाके ते, जना हम जे लोक छा, हम जे काही मराठवाडा लोक छा, हम से निजामेम वेते। बाबासाहेब सुद्धा तमेन आरक्षण देतू आहे कोनी, ओरो कारण हानू छ, आपण निजामेर ताबेम वेते, आपण ये भारतीय सरकारेम कोनी वेते। बाबासाहेबेर घटना वेगी 56 नंतर हानू एक 60 माई जो आपण येता आपल्याला मुक्ती दिनेचं, मुक्ती संग्राम दिन सवार आपण साजरा कररे छा। आपण जे मुक्ती दिने छ, आपण जे अन्याय होत, बाबासाहेब आंबेडकर सुद्धा त्या ठिकाणी घटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे। तुम्ही वाचा, कोणाला घटना करायचं असेल, बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे। बाबासाहेबांनी काय लिहिलंय? 35 नंबरच्या क्रमांकावर बाबासाहेबांनी असे सांगितलंय, माझे हात आता मला या ठिकाणी आखडून घ्यावं लागत आहे, कारण या ठिकाणी निजाम सरकारमध्ये असलेला बंजारा, हा बंजारा समाज हा आदिवासी आहे, हा मूळ आदिवासी आहे आणि याला याचं संरक्षण भेटलं पाहिजे। हे बाबासाहेब आजही लखमेलो छ। हमारो दोष छ काई? हम निजामेम वेते, पण हम निजामेम रे, हम तो मान्य करेवाळ छा। जर महाराष्ट्र सरकार, जर हे देशेरो सरकार, जर हमेन आदिवासी आरक्षण न देतो विय, हमेन आंध्र प्रदेशेम घाल दो। आम्हाला आंध्र प्रदेशामध्ये टाकून द्या, तुमचं आम्हाला काही घेणं देणं नाही। आणि पुन्हा एक वेळ आपल्याला सांगतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब, आम्ही संपूर्ण या ठिकाणचे लोक हे हिंदुत्वाला मानणारे लोक आहेत, देवपूजा करणारे लोक आहे। सकाळी उठलं की राम राम केल्याशिवाय आमचा दिवस उगत नाही, एवढं हिंदुत्व जपणारा हा समाज आहे। तुमच्या पाठीशी खंबीरपणे महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज उभा आहे। आम्हाला विनंती करायची आहे, आम्हाला विनंती करायची आहे, आमचा अंत आता तुम्ही पाहू नका. आमचं तुम्ही या ठिकाणी आता आमचा वेळ आम्हाला तुम्ही निदर्शनासाठी याच्या वाया घालू नका. आम्हाला एकच विनंती करायची आहे, ज्याप्रमाणे मराठा समाजाला सरसकट तुम्ही जर जे काही आरक्षण दिलंय, तेवढं आज आरक्षण सरसकट राठोड असेल, चव्हाण असेल, पालत्या असेल, भुक्या असेल, जे काही असेल त्याला सरसकट आदिवासीमध्ये द्यावं अशी विनंती करतो. आणि साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या भावना, आमच्या ज्या काही भावना आहेत, आज लोक साहेब पायी पायी आलेले आहेत. या ठिकाणी आपले या तालुक्यामध्ये 45-50 एवढे तांडे आहेत, तिथून हे लोक सगळे गावागावामध्ये प्रतिष्ठित लोक आलेले आहेत. काय तमेन सेन विनंती छ, आता काही गटबाजी छेनी, कोई विचार मत करो, संतोष भिया काई करो छ, भागुराव भिया काई करो छ, येती आपल्याला काई लेणो देणो छेनी। आपल्याला लेणो देणो छ हमारे समाजेती, हमारा समाजेर आरक्षणेती। आणि आयेवाळे 19 तारखेला म आता आवाहन करू छू, 19 तारखेला सुद्धा आपण वत हिंगोलीरे मोर्चामा आणो आणि म तमेन खात्रीपूर्वक कूछू। हमारा तो आयुष्य अब संपगो, हमें तीन तीन लोकसभा लढातानी साहेब, हमें सदा वत संसदेम जातो कोनी आये। जरी न जातो आये, तमारो भाई करतानी, तमारो मित्र करतानी, तमारो गुरु एक लोई करतानी, तमार सारू रस्त्या पर आयेर मार जिम्मेदारी छ। अतराच बोलू छू आणि साहेबांनी विनंती करू छू की आपण या अंगेरो मार्गदर्शन करणो। जय हिंद, जय सेवालाल।
हॅलो, आपलो सुमित पवार व श्रीकांत राठोड इंदूर आगमन वेगो छ, इंदूर आये सारू थोडसेक माईन रस्ता कर दो। येर बाद इंदूर भाषण येवाळो छ, थोडसेक रस्ता कर दो, इंदूर स्टेजे सामू आयेर कर दो।
सर, एक फक्त 10 मिनिटामध्ये.
बंजारा ब्रिगेडेर राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड आणि सोबत सुमित पवार.
ए, उठो मत, उठो मत।
आयेन रस्ता दे दो।
आवगे ओडी नावगे, बेसो हेट।
हा।
घणे किडा मोठे।
या ठिकाणी पर युवा नेता संदीप भाऊ राठोड घोषणा करिये। ओर बाद ॲडव्होकेट पंजाब चव्हाण साहेब दी शब्द व्यक्त करिये, ओर बाद रविकांत भाऊ दी शब्द बोलायचा, आमदार साहेब भाषण सांगले। हा, चला, पटकन, पटकन, पटकन।
एवढे मायके सामू लक्ष दो आणि सेवन ऊंचा हात करो। आपणो ई आवाज आपणे मुंबई तालू पुचायेर छ, अतरी वात ध्यानेम रखाडो।
दिल्ली, दिल्ली।
संसद महाराज की जय। ईश्वर सिंह महाराज की जय। नाईक साहब की जय। आरक्षण आमच्या हक्काचं।
कुणाच्या बापाचा?
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा.
बंजारा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
बंजारा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एकच लाल.
सेवालाल. सेवालाल.
एकच लाल.
सेवालाल.
साहेब, मान्यवरांना विनंती छ, आपल्याकडे फक्त आपण 10 मिनिट रेगे छ. पोलीस प्रशासन अतिशय आपल्याला सहकार्य केलं छ. एवढा पोलीस प्रशासने सारू कोणी काय जोरदार टाळी वेळ. धन्यवाद. आणि आम्ही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. बंजारा समाज तुम्हाला माहिती आहे, शिस्तप्रिय समाज आहे. आम्ही एकदम शिस्तीमध्ये पूर्ण कार्यक्रम करू. या ठिकाणी जे बी मान्यवर असतील त्यांना नाही का फक्त 2-2 मिनिटं बोलायचे. या वकील साहेब. हा, सुमित, फक्त 2 मिनिटं. नाही तर तू तुझी तिकडची तोफ आणला तर अर्धा तास बोलशील. 2 मिनिटं बोल. मारा.